महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एसचं शताब्दी वर्ष सुरू आहे आणि आर एस एसच्या स्वातंत्र्य लढ्यातील सहभागावरून रणकंदन माजलंय. आर एस एसच्या अनेक लोकांनी स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिल्याचा दावा पंतप्रधान narendramodi यांनी केला असताना दुसरीकडे काँग्रेसनं मात्र संघ स्वातंत्र्य लढ्याच्या विरोधात काम करीत असल्याचं म्हटलंय. या संदर्भातली नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. RSS आणि स्वातंत्र्य लढा ही चर्चा गेल्या अनेक वर्षांच्या पासून सुरू आहे, परंतु त्याला नव्यानं तोंड फुटलं ते पंतप्रधान narendramodi यांनी केलेल्या ताज्या भाषणामुळे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी समारंभात नवी दिल्लीमध्ये पंतप्रधान narendramodi यांनी केलेल्या विधानांच्यामुळे जुना वाद नव्यानं सुरू झालाय. स्वातंत्र्य लढ्यात संघाचं मोठं योगदान असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. ते म्हणाले, देशासमोर ज्या ज्यावेळी मोठी संकट आली तेव्हा तेव्हा संघानं झोकून देऊन काम केलं. स्वातंत्र्य लढ्यात Hedgewar अनेकदा तुरुंगात गेले. संघाच्या स्वयंसेवकांनी अनेक स्वातंत्र्य सैनिकांना संरक्षण दिलं, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. चिमूरमध्ये आंदोलन झालं तेव्हा अनेक स्वयंसेवकांना इंग्रजांच्या अत्याचाराचा सामना करावा लागला, असं मोदी यांनी या भाषणात म्हटलंय.
आजादी की लड़ाई के समय देखें तो परम पूज्य डॉक्टर Hedgewar जी समेत अनेक कार्यकर्ता ने स्वतंत्रता आंदोलन में हिस्सा लिया. डॉक्टर साहब कई बार जेल तक गए. आजादी की लड़ाई की कितने ही स्वतंत्रता सेनानियों को संघ संरक्षण देता रहा, उनके साथ कंधे से कंधा मिलाकर काम करता रहा. उन्नीस सौ बयालीस में, उन्नीस सौ बयालीस में जब चिमूर में अंग्रेजों के खिलाफ आंदोलन हुआ तो उसमें अनेक स्वयंसेवकों को अंग्रेजों के भीषण अत्याचार का सामना करना पड़ा.
पंतप्रधानांच्या या वक्तव्याचा काँग्रेसनं चांगलाच समाचार घेतलाय. भारत छोडो आंदोलनावेळी संघाच्या नेत्यांनी ब्रिटिशांना मदत केल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनावेळी संपूर्ण देश तुरुंगात जात होता तेव्हा ही चळवळ दडपण्यासाठी संघ ब्रिटिशांना मदत करीत होता, असं काँग्रेसनं त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर म्हटलंय.
जो RSS राष्ट्रवाद का ढोंग करता है, वही RSS राष्ट्रीय आंदोलन के संघर्ष को कुचलने का षड्यंत्र रचता है. जो RSS देशभक्ति का उपदेश देता है, वही RSS राष्ट्र विरोधी गतिविधियों में भाग लेकर अंग्रेजों का साथ देता है, मुस्लिम लीग का साथ देता है. जब भारत वास्तव में स्वतंत्रता के लिए संघर्ष कर रहा था, तब RSS कहां था? सड़कों पर नहीं, भारत छोड़ो आंदोलन के दौरान जेलों में नहीं, भारत के पक्ष में भी नहीं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीस साली झाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी काँग्रेसनं सर्वत्र तिरंगा फडकावण्याचं आवाहन केला तेव्हा आर एस एसनं मात्र भगवा फडकावणं सुरू ठेवलं. मिठाच्या सत्याग्रहावेळी आर एस एसचे कार्यकर्ते अंडरग्राऊंड होते. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनाला संघानं विरोध केला आणि ब्रिटिशांना मदत केली. संघाचे प्रमुख नेते श्यामाप्रसाद मुखर्जी बंगालमध्ये मुस्लिम लीग सोबत मंत्रिमंडळात होते आणि त्यावेळी भारत छोडो आंदोलनाला कसं दडपायचं याबाबत ते ब्रिटिशांना मार्गदर्शन करीत होते. ब्रिटिशांना घालवणे हा संघाचा अजेंडा नसल्याचं Golwalkar golwalkar म्हणत होते. नागपूरच्या संघाच्या मुख्यालयावर दोन हजार दोन पर्यंत तिरंगा फडकावला जात नव्हता. वल्लभभाई पटेल यांनी संघावर बंदी घातली होती आणि संघाच्या मुखपत्रानं भारतीय संविधानाचा अवमान केला होता, असे अनेक दावे काँग्रेसकडून अधिकृतपणे करण्यात आले. संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम Hedgewar हे स्वातंत्र्य लढ्याच्या काळात तुरुंगात गेले होते ही वस्तुस्थिती आहे, परंतु ते काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून तुरुंगात गेले होते ही वस्तुस्थिती आहे. संघाच्या स्थापनेनंतरही Hedgewar काँग्रेसमध्येच होते आणि त्यांनी काही चळवळींच्यामध्ये भाग घेतला होता, परंतु संघाला मात्र जाणीवपूर्वक स्वातंत्र्य चळवळीपासून त्यांनी दूर ठेवले. Hedgewar काँग्रेसमध्येच होते तरी त्यांनी संघ म्हणून असहकार चळवळीत भाग घेऊ नका असे आदेश काढले होते. ज्यांना भाग घ्यायचा असेल त्यांनी तो व्यक्तिगत घ्यावा असा सल्लाही त्यांनी दिला होता असा दावा करण्यात येतो. संघाचा स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नव्हता ही गोष्ट जगजाहीर होती. स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या चार पाच दशकांमध्ये त्याचा फारसा उच्चारही होत नव्हता किंवा संघाच्या लोकांनाही त्याचं काही वाटत नव्हतं, परंतु स्वातंत्र्य चळवळीच्या विरोधातल्या भूमिकेवर संघावर सातत्याने टीका होऊ लागली. त्यानंतर मात्र हे चित्र बदलण्यासाठी संघाच्या यंत्रणेमार्फत प्रयत्न केले जाऊ लागले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार असताना, वाजपेयी हे पंतप्रधान असताना हा मुद्दा चर्चेत आणला जाऊ लागला. म्हणजे संघाच्या स्वातंत्र्य लढ्यातील सहभागासंदर्भात खोटा प्रचार यानंतर खऱ्या अर्थानं सुरू झाला. Hedgewar आणि Golwalkar यांना देशातील सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे भारतरत्न द्यावा यासाठी वाजपेयींच्यावर संघाच्या नेतृत्वानं प्रचंड दबाव आणला होता असं सांगितलं जातं. मार्च दोन हजार तीन मध्ये संघाचे एक ज्येष्ठ विचारवंत दत्तोपंत ठेंगडी यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला होता, परंतु तो स्वीकारण्यास त्यांनी नकार दिला. जोपर्यंत Hedgewar आणि Golwalkar यांची नावं महान स्वातंत्र्य सैनिकांच्या सन्माननीय यादीत समाविष्ट केली जात नाहीत तोपर्यंत आपण हा पद्म पुरस्कार स्वीकारणार नसल्याचं त्यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहून कळवलं. परंतु वाजपेयींनी त्या दृष्टीनं पावलं उचलली नाहीत, कारण त्यांना देशाचा इतिहास चांगल्या रीतीनं ठाऊक होता.
दोन हजार चौदा मध्ये narendramodi पंतप्रधान झाले, त्यानंतर पुन्हा या विषयानं उचल खाल्ली. त्यावेळी सावरकरांना भारतरत्न देण्याची चर्चा सुरू झाली, तशी मागणी सुद्धा होऊ लागली. महाराष्ट्रातल्या शिवसेनेकडून तशी मागणी सातत्यानं केली जात होती. त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यातील सावरकरांच्या भूमिकेवर चर्चा सुरू झाली. ती सावरकरांच्या प्रतिमेसाठी खूपच हानिकारक होती. त्यामुळं मोदी सरकारनं सुद्धा गेल्या अकरा वर्षात त्या दृष्टीनं कृती केलेली नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागते. मात्र भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात संघाची भूमिका शोधण्याचे प्रयत्न सातत्याने सुरू आहेत. त्यासाठी कामगार आघाडीचे आर एस एसचे प्रभारी सी के साजी नारायण यांनी पुढाकार घेतल्याचं दिसून येतं. म्हणजे साजी दावा करतात की आर एस एसचे संस्थापक Hedgewar हे कट्टर राष्ट्रवादी होते. त्यांना ब्रिटिश राजवटीत तुरुंगवासही भोगावा लागला होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी राष्ट्रीय ध्वज फडकावून त्यांनी स्वातंत्र्याचा संदेश घेऊन एकोणीसशे एकोणतीसच्या काँग्रेसच्या संपूर्ण स्वातंत्र्याच्या ठरावाचे स्वागत करण्यासाठी सर्व आर एस एसच्या शाखांना निर्देश दिले होते, असा दावा साजी यांनी केला होता. भारत छोडो आंदोलनादरम्यान विदर्भातल्या चिमूर आंदोलनात आर एस एस स्वयंसेवकांनी आपले प्राण दिले. स्वातंत्र्याचा ध्वज फडकावताना एक आर एस एस स्वयंसेवक पोलीस गोळीबारात शहीद झाला. चौथे सरसंघचालक प्रोफेसर राजेंद्र सिंह यांचंही नाव भारत छोडो आंदोलनात घेतलं जाऊ लागलं. स्वातंत्र्य मिळेपर्यंत प्रत्येक स्वयंसेवकाला देश को स्वतंत्र कर म्हणजे देश मुक्त करा या शब्दांसह प्रतिज्ञा घ्यावी लागत होती, असाही दावा केला जातो. साजींच्या म्हणण्यानुसार भूमिगत झालेल्या अनेक समाजवादी आणि काँग्रेसी नेत्यांनी आर एस एसच्या नेत्यांच्या घरी आश्रय घेतला होता. म्हणजे हा साजी यांनी जे काही विश्लेषण केले, जे दावे केले, ते तोच दावा, तेच दावे पंतप्रधान narendramodi यांनी संघाच्या शताब्दीच्या कार्यक्रमात केल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर काँग्रेसच्या आव्हानात Hedgewar सामील झाले होते. त्यामध्ये दर सव्वीस जानेवारीला सार्वजनिक तिरंगा फडकावण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. हेडगेवारांच्या नेतृत्वाखालील आर एस एसनं ते पाळायला नकार दिला ही वस्तुस्थिती आहे. त्याऐवजी एकवीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी त्यांनी सर्व आर एस एसच्या शाखांना राष्ट्रीय ध्वज अर्थात भगवा ध्वजाची पूजा करण्याचे आदेश दिले होते. स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला जेव्हा लाल किल्ल्याच्या तटबंदीवर जवाहरलाल नेहरू ध्वज फडकावताना पाहण्यासाठी सगळा देश सज्ज होत होता, त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्यानं लिहिलं होतं चौदा ऑगस्ट सत्तेचाळीसच्या अंकात की हिंदू कधीही तिरंग्याचा आदर करणार नाहीत आणि त्याचे मालक राहणार नाहीत. तीन हा शब्द अत्यंत वाईट आहे आणि तीन रंगाचा ध्वज निश्चितच खूप वाईट मानसिक परिणाम निर्माण करेल आणि ते देशासाठी हानिकारक ठरेल. ही ऑर्गनायझरमधून मांडलेली तिरंग्या संदर्भातली भावना आहे, भूमिका आहे, लक्षात घ्यावं लागतं. Hedgewar म्हणजे एकोणीसशे एकवीसमध्ये आणि एकोणीसशे एकतीसमध्ये त्यांनी खिलाफत चळवळ आणि गांधीजींनी सुरू केलेल्या मिठाच्या सत्याग्रहात तुरुंगात गेले होते असा दावा केला जातो. वस्तुस्थिती अशी आहे की दोन्ही वेळा ते काँग्रेसचे सदस्य म्हणून तुरुंगात गेले होते, संघाचे नेते असलेले नाही, हेही लक्षात घ्यावं लागतं. Hedgewar आंनी मीठ संघ मिठाच्या सत्याग्रहात सहभाग होणार नाही असा आदेश दिला होता. तथापि ते स्वतः मात्र एका गुप्त हेतून सत्याग्रहात सामील झाले होते. स्वातंत्र्यप्रेमी, आत्मत्यागी आणि प्रतिष्ठित लोकांसह काँग्रेसच्या आत ते त्यांच्याशी संघाबद्दल चर्चा करतील आणि त्यांना संघाच्या कार्यासाठी आकर्षित करतील असा त्यांचा तो उद्देश होता. असहकार चळवळ आणि भारत छोडो आंदोलन हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील दोन मोठे टप्पे आहेत. दोन्ही आंदोलनांच्या मध्ये संघाचा सहभाग नव्हता, उलट संघ त्या काळात ब्रिटिशांना सहकार्य करीत होता. पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रतिसरकारच्या चळवळीच्या काळातही संघाचे कार्यकर्ते ब्रिटिशांचे खबरी म्हणून काम करीत असल्याचं आढळून आले. त्यांचा बंदोबस्त त्या त्यावेळी प्रतिसरकारच्या चळवळीतल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केल्याचे अनेक पुरावे तत्कालीन स्वातंत्र्य सैनिकांच्या आठवणीतून आणि पुस्तकातून समोर येतात. खरं तर स्वातंत्र्य लढ्याला विरोध करण्याच्या बाबतीत संघानं सावरकरांचंच अनुकरण केलेलं दिसतं. एकोणीसशे बेचाळीस मध्ये जेव्हा काँग्रेसवर बंदी घालण्यात आली होती आणि तिरंगा बाळगणाऱ्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात येत होतं, तेव्हा हिंदुत्वाचे अग्रणी मानले जाणारे सावरकर त्यांच्या नेतृत्वाखालील आर एस एसची बंधू संघटना हिंदू महासभेनं बंगाल, सिंध आणि वायव्य सरहद्द प्रांतात मुस्लिम लीग सोबत युतीचे सरकार चालवले. बंगालमध्ये मुस्लिम लीगच्या मंत्रिमंडळात श्यामाप्रसाद मुखर्जी मंत्री होते. सुभाषचंद्र बोस भारताला लष्करीदृष्ट्या मुक्त करण्याचा प्रयत्न करत असताना हिंदू महासभेनं भारतात ब्रिटिश सैन्यासाठी भरती शिबिर आयोजित केली होती. Hedgewar जे एकोणीसशे पंचे पंचवीस ते एकोणीसशे चाळीस पर्यंत आर एस एसचे प्रमुख होते आणि Golwalkar जे एकोणीसशे चाळीस पासून त्र्याहत्तर पर्यंत आर एस एसचे प्रमुख होते, हे दोघेही स्वातंत्र्य चळवळीला विरोध करत होते, कारण त्यांचे ध्येय सर्वसमावेशक भारत होतं. Golwalkar आंनी प्रादेशिक राष्ट्रवाद म्हणून स्वातंत्र्य लढ्याला विरोध केला. काँग्रेसमध्ये असताना Hedgewar तुरुंगात गेले होते, मात्र त्या व्यतिरिक्त Golwalkar, दीनदयाळ उपाध्याय जे एकोणीसशे सदतीस पासून आर एस एसचे कार्यकर्ते आणि लालकृष्ण आडवाणी जे एकोणीसशे बेचाळीस पासून आर एस एसचे कार्यकर्ते यांच्यासारख्या इतर आर एस एसच्या नेत्यांनी कधीही स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही. अटल बिहारी वाजपेयी यांना एका निदर्शनावेळी अटक करण्यात आली होती, परंतु आपण निदर्शनात सहभागी नव्हतो तर बघ्यांच्या गर्दीत होतो असं सांगून त्यावेळी त्यांनी सुटका करून घेतली होती. एकूण वस्तुस्थिती आणि तत्कालीन कागदपत्रामधील किंवा पुस्तकांच्या मधील पुराव्यावरून स्पष्ट होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नव्हता, उलट त्या काळात संघानं ब्रिटिशांना मदत करण्याचीच भूमिका घेतली होती. धन्यवाद.